आज मी BSTमध्ये आलो होतो. या ठिकाणी एका ग्राहकाचे 50,000 रुपये बिल होतं, त्याचा मीटर कट केला होता. तो 25,000 रुपये भरायला आला, पण इथे भरले जात नव्हते, घेत नव्हते. ते म्हणाले पूर्ण पैसे भरा. मी आल्यानंतर थोडी विनंती केली या ठिकाणी अधिकाऱ्यांना, मग त्यांनी त्यांचे पैसे भरले, भरून घेतले आणि त्यांचा मीटर लावतील. पण माझी महाव्यवस्थापक जनरल मॅनेजरांना विनंती अशी आहे की गरमीचे दिवस आहेत, एप्रिल महिना येणारा मे महिना हा अधिक कडक उन्हाळ्याचा असणार आहे. त्याच्यामुळे असे जे काही ग्राहकांची बिलं रखडली असतील तर कृपा करून आपण अर्धे तरी पैसे घ्या, त्यांच्याकडून अर्ज लिहून घ्या, त्यांच्याकडून शपथपत्र लिहून घ्या की उर्वरित पैसे किती दिवसात भरतील. मग कदाचित त्यांनी पुढचे पैसे भरले नाहीत तर त्याला सेकंड पनिश द्या, परंतु कोणाचे मीटर गरमीमध्ये काढू नका. हलाखीची परिस्थिती आहे, लोक रोजंदारीवरती काम करणारे असतात, कधी कधी काय वेळेला घरच्या अडचणीमुळे बिल राहून जातं. माझी महाव्यवस्थापकांना विनंती की आपले आदेश सर्व विभागाला द्या. काही ठिकाणी आदेश आहेत, काही ठिकाणी आदेश नाहीत आहे, काही ठिकाणी ते अर्धे पैसे घेतले नाहीत, त्याच्यामुळे कंझ्युमर हा भरडला जातो, त्याला त्रास होतो आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये जरा त्याला मदत करा. काही दिवसानंतर आपले प्रीपेड मीटर लागणार आहेत. मी Rohidas Lokhande स्वतः मागील 10 वर्षापासून महाव्यवस्थापकाकडे मागणी करत होतो की प्रीपेड मीटर बसवा, पण आता प्रीपेड मीटर येणार आहेत लवकरात लवकर, ते नागरिकांच्या सोयीचे असणार आहेत. तर मी जी जी सूचना सांगितलेली आहे की आपण अर्धे पैसे काय का होईना घ्या आणि मीटर त्यांचे काढू नका, या दिवसांमध्ये त्या ग्राहकाला थोडासा न्याय द्या, अशी महाव्यवस्थापकांना विनंती करतो. धन्यवाद.